यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथे दहागाव जवळील स्टुडंट वेल्फेअर इंग्लिश स्कूल या इंग्लिश मिडियमच्या शाळेत शिकणाऱ्या देवडी पिपरी येथील एकुलता एक कुमारी महिला सरकटे या मुलीचा निष्काळजीपणे वाहन चालवून वाहन पलटी झाल्यानंतर ती पुढच्या काचेतून बाहेर फेकली गेली आहे आणि टपावर ठेवलेली स्टेफनी तिच्या डोक्यात पडली आहे. तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही बातमी जवळपास सर्वांनी काल दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वांनी पाहिली. यामुळे स्कूल बसच्या वाहनाच्या चौकशीचा प्रश्न ऐरणीवर आला. अनेक स्कूल बस या खिळखिळ झालेल्या आहेत. अनेक वाहनं हे मेंटेनन्सला आलेले आहेत. अनेक वाहनं ही येसबार झाली असून अनेक वाहनांकडे इन्शुरन्ससुद्धा नसल्याची चर्चा सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात ट्रक, टेम्पो, रेती, गिट्टी वाहन करणारे वाहनं ही येसबार झालेली असून त्यांच्याकडे इन्शुरन्ससुद्धा नसल्याची खात्रीलायक चर्चा आहे. तसेच मद्यप्राशन करून वाहन चालवणं हा सुद्धा गंभीर गुन्हा असून रोज अशा वाहनांवरील ड्रायव्हरची मद्यप्राशनची रात्रंदिवस वेळ मिळेल तेव्हा टेस्ट घेतली पाहिजे, परंतु असं होत नाही आहे. अशा वाहनांची तपासणी परिवहन खात्याने करणं आवश्यक आहे, परंतु परिवहन खात्यातल्या अधिकाऱ्यांना फक्त वाहन पाहणं आणि हप्ते घेणं या पलीकडे काही दिसत नसल्याची चर्चा आहे. त्यामुळे अशा वाहनांचे अपघात होतात आणि अपघातग्रस्त कुटुंबांना अश्रू पुसण्यासाठी मिळणारी तुटपुंजी इन्शुरन्स रक्कमसुद्धा यामुळे मिळत नाही. ही फार मोठी शोकांतिका असून परिवहन खाते पोलीस प्रशासनाकडे दुर्लक्ष करत याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढलेलं दिसत आहे.